नमस्कार, आपण जत तालुक्यातील बिळूर या गावामध्ये बसवेश्वर रेवर यांच्या माणिक चमन या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्यांनी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे ड्रीप व स्प्रेचं नियोजन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून त्यांना आलेले अनुभव जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. नाव गुरुबसप्पा शिवप्पा रेऊर.
आपण ऋषी ॲग्रोचं शेड्यूल कवापासून फॉलो करताय?
ते फळ छाटणीपासून.
फळ छाटणीपासून. बरं, आपल्याला आलेले अनुभव आपण सांगू शकताय?
हां, त्यांचं खालचं आणि वरचं सगळं त्यांच्या शेड्यूलप्रमाणेच आहे आणि व्यवस्थित आहे एकदम रिझल्ट भरपूर आहे त्यांचं.
हां, बरं बरं. सुरुवातीला आपण दावणी आणि करप्यासाठी कुठला प्रोडक्ट वापरलेला?
तेज.
तेज वापरलेला.
हां, तेज वापरलं.
तेजसाठी तुम्हाला दुसरा आणि कुठला मॉलिक्यूल वापरला नाही तुम्ही?
नाही
महागडे मॉलिक्यूल कुठली वापरला नाही?
नाही, कुठं.
बरं बरं बरं. गोळीगडासाठी आपण कुठला प्रोडक्ट वापरलेला ऋषी ॲग्रोचा?
ऋषी ॲग्रोचं ZP आणि रिझल्ट प्लस.
बरं बरं बरं. त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
लय लय मस्त आहे.
बरं बरं
एक पण कड राहत नव्हतं असं होतं.
बरं बरं बरं. त्यानंतर आपलं लांबीसाठी गळकुजीसाठी तुम्ही संजीफंजी वापरला काय?
हां, ते पण वापरले आणि दुसरं कॅल्सेट, बोरोसेट आणि हां, शेड्यूल फवारणी सगळं त्यांचंच आहे, ऋषी ॲग्रोचंच आहे.
हां, म्हणजे शेड्यूलनुसार सगळ्या तुम्ही फवारण्या घेतलेला आहे. बरं बरं बरं. हां, मग मशीनच्या पहिल्या स्प्रेसाठी आपण कुठले प्रोडक्ट वापरलेला ऋषी ॲग्रोचे?
सील लॉंगर आणि सील अमिनो फर्स्ट.
फर्स्ट स्प्रेला, सेकंड स्प्रेला
हां, फर्स्ट सेटिंगला. सेकंडला सील लॉंगर आणि शिवशक्ती.
शिलशक्ती आणि थर्ड स्प्रेला
हां, थर्डला पण सील लॉंगर आणि सील मोर.
सिलमोर. बरं, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
नाही, लय भारी आहे ते. हां, पॉईंट पिंट भरपूर आले मग.
बरं, पॉईंट वगैरे तुम्हाला चांगलं, इलॉंगेशन चांगलं मिळालं, घडाला साईज वगैरे चांगली मिळाल्या.
चांगलं. हां, सगळं सगळं.
बरं बरं बरं. आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकता? ऋषी ॲग्रो शेड्यूलप्रमाणे वापरल्यानंतर तुमचे रिझल्ट तुम्ही शेतकऱ्यांना कसं सांगाल?
नाही, या शेड्यूलमधून कमी खर्च पण होते आणि चांगलं क्वालिटी पण येते.
हां हां,
सगळं व्यवस्थित असतं.
म्हणजे कमी खर्चात दर्जेदार उत्पन्नाची हमी तुम्हाला मिळाल्या.
कमी खर्चात हां उत्पन्न पण मिळालेलं भरपूर.
बरं बरं. हां, धन्यवाद.
Okay, thank you.